नांदेड येथे सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग कार्यालयासमोर उपोषणकर्त्याला जाळून मारण्याचा प्रयत्न, पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. सविस्तर बातमी अशी की ताडकळस ते पालम रोड धानोरा काळे या साडेआठ किलोमीटर बी बी एम रोडचे गुणवत्तेप्रमाणे काम करून बिले रेकॉर्ड करून देण्याच्या मागणीसाठी उपोषणकर्ते गुत्तेदार राजू हुलगुंडे यांनी सन दोन हजार एकवीसपासून आझाद मैदान मुंबई ते मुख्य अभियंता कार्यालय सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग नांदेडसमोर विविध उपोषणे केले. तसेच तीन वेळा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग नांदेड यांना आदेश दिले असल्याचे देखील उपोषणकर्ते हुलगुंडे यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हटले आहे. तसेच सदरील मागणीसाठी सन दोन हजार सोळापासून पाठपुरावा करत असल्याचे म्हटले आहे. तरीसुद्धा थकीत बिल मिळाले नसल्यामुळे दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीपासून सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग कार्यालय नांदेडसमोर सहकुटुंब आमरण उपोषण सुरू केले असल्याचे हुलगुंडे म्हणाले. दोन दिवसाखाली मध्यरात्री अडीच वाजताच्या दरम्यान उपोषणस्थळी उपोषणकर्ते गुत्तेदार हुलगुंडे यांना सहकुटुंब जाळून मारण्याचा प्रयत्न केला असल्याचे हुलगुंडे यांनी उपोषणस्थळी आपल्या प्रतिक्रियेद्वारे माहिती दिली. तसेच यापूर्वीसुद्धा आम्हाला उपोषणस्थळी मारहाण करण्यात आल्याचे हुलगुंडे यांनी म्हटले आहे. हुलगुंडे यांची प्रतिक्रिया घेतल्यानंतर शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तांदळे यांनी घटनास्थळी भेट दिली आणि पुढील तपास पोलीस निरीक्षक तांदळे हे करत आहेत. एकंदरीत पाहता उपोषणकर्ते गुत्तेदाराला उपोषणस्थळी सहकुटुंब जिवंत जाळण्याच्या या घटनेमुळे संपूर्ण नांदेड व शहर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.
केले. काल मध्यरात्री जी आपण घटना घडली याबद्दल माहिती.
मी राजू चन्नाप्पा हुलगुंडे. मी तारकळस पालम रोड धानोरा काळे साडेआठ किलोमीटरचं बी बी एमचं काम केले डांबरीकरण. आणि मी दोन हजार सोळापासून दोन हजार पंधरा ते दोन हजार सोळापासून कालावधीपासून मी मंत्रालयामध्ये चोवीस महिने उपोषण केलं आणि इथे इथं पण उपोषण चालूच आहे. वारंवार शिंदे साहेबांनी पा तीन ते पाच वेळा आदेश दिले मुख्य अभियंता चीफ इंजिनियर नांदेडला मुख्य अभियंत्याच्या कार्यालयाला. तर यांनी काय करतो साहेब, बिल देतो म्हणून सनी तिथून बोलून घेतो आणि इथं आल्यावर पत्र काढते अमुक तारखेच्या दिवशी मी बिल देतो म्हणून सनी. आणि वारंवार आमच्यावर मध्यस्थी बी आमच्यावर मारहाण हल्ला केला, जीवा मारण्याचे चाकून मारलं, काठीने मारण्यात आलं. आज रात्री मध्यरात्री दोन वाजून सनी काही वीस वीस मिनिटांनी आमच्यावर रात्री झोपीमध्ये असताना आमच्यावर काहीतरी रॉकेल टाकून सनी आमच्या प्राणघात हल्ला करण्यात आला. आम्ही रात्री झोपीमध्ये गाढ झोपीमध्ये होतो, मग गरम लागल्यामुळं आम्ही तात्काळ लवकरात लवकर उठलोत. आम्ही उठल्यानंतर लेकरं बिकरं उचलून घेतलं, माझं कुटुंब पूर्ण जळून गे जळून गेलं असतं. हे याचं सर्व कारस्थान प्रशासन आहे आणि मुख्य अभियंता हे जे घडून यायला लागले याच्या कारणीभूती या, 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 यासाठी जे आमच्यावर जे हल्ला व्हायला लागले याचं कारणीभूत म्हणजे मुख्य अभियंता हे अधिकारी जे सरकार कर्मचारी हे लोक आहेत साहेब. हे गरीबाला म्हणजे हे मी एक भटक्या समाजाचा असलो एक दलिताचा असल्यामुळं माझ्यावर हे अत्याचार करण्यात यायला लागले साहेब. मी कुठं म्हणून न्याय मानतो, शिंदे साहेब म्हणायला लागले त्या लेकराचं बिल देऊन टाका. मध्ये चौकशी पण झाली साहेब तारकळस पालम रोडला, त्यांनी वारं आणि तिथले गजानन आंबुरे साहेबांनी पत्र दिलं, तिथं ग्रामपंचायतनं पत्र दिलं त्या गरीबाचं बिल देऊन टाका म्हणून सनी. आता पंधरा तारखेचं पत्र काढे, मध्ये कालच्या दहा तारखेला मीटिंग होती, मीटिंगला पण आले नाही. परत तीस तारखेला मीटिंग होती त्याच्या आधी साहेब, तरी आलं नाही साहेब. आणि याने कसं तरी याला मारून टाकायचं, याला जीवानं मारून टाकायचं म्हणून सनी माझ्यावर प्राणघात हल्ला करण्यात आला, माझ्या कुटुंबावर प्राणघात हल्ला करण्यात आला. रात्री मला जीवाने मा-, जाळून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. याला कारणीभूत म्हणजे मुख्य अभियंता बशी पांढरे आहे साहेब. हा,
साहेब, रात्री काहीच नव्हतं साहेब, आमचे लेकरं बाळ सगळे जळून गेले. असं आमचं बेघर झालं असतं साहेब. पण आमचे लहान लेकरू, दोन वर्षाचं लेकरू, इतका अन्याय.
लहान लहान लेकरं आहेत साहेब आमच्यावर. हा.